नमस्कार आणि या मार्गदर्शक सादरीकरणात आपले स्वागत आहे. आज आपण एक नवीन अधिकृत शिक्षण केंद्र म्हणजेच ALC स्थापण्यासाठीच्या आवश्यक IT सुविधा आणि संसाधनांच्या मार्गदर्शक तत्वांबद्दल चर्चा करणार आहोत. चला तर मग थेट सुरुवात करूया. आपल्या केंद्राचा पाया म्हणजे त्याची संगणक प्रयोगशाळा म्हणजेच लॅब. किमान आवश्यकता अशी आहे की आपल्याकडे एक सर्व्हर आणि 10 क्लायंट संगणक असणे अनिवार्य आहे. हे लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे की एक्सटेंडा किंवा थिन क्लायंट सेटअप यांची परवानगी नाही. पारंपरिक डेस्कटॉप किंवा लॅपटॉप सेटअपच आवश्यक आहे. सर्व्हर हे आपल्या संपूर्ण नेटवर्कचे हृदयस्थान आहे. त्याची कॉन्फिगरेशन सक्तीच्या आवश्यकतेप्रमाणे असणे आवश्यक आहे. किमान आवश्यकता पहा: Intel i5 sixth generation processor, 8 GB RAM आणि 1 TB SSD hard disk. हा सर्व्हर एकाच वेळी 20 क्लायंट संगणकांना सपोर्ट करू शकतो. जर क्लायंट्सची संख्या यापेक्षा जास्त असेल तर सर्व्हरचे प्रोसेसर आणि RAM प्रमाणानुसार वाढवावे लागेल. प्रत्येक विद्यार्थ्याला एक कार्यक्षम संगणक उपलब्ध करून द्यावा लागेल. क्लायंट कॉन्फिगरेशनमध्ये i5 सहावा जनरेशन प्रोसेसर, 4 GB RAM आणि 256 GB SSD hard डिस्कचा समावेश आहे. शिकण्याच्या अनुभवासाठी वेबकॅम आणि मायक्रोफोनसह हेडफोन हे देखील अनिवार्य आहेत. केंद्र सुरळीत चालण्यासाठी काही अतिरिक्त उपकरणे आवश्यक आहेत. यामध्ये 600 DPIच्या किमान रिझोल्यूशनचे प्रिंटर आणि स्कॅनर, तसेच किमान एक बायोमेट्रिक डिव्हाइस यांचा समावेश होतो. विजेच्या कोणत्याही व्यत्ययापासून संगणकांचे संरक्षण करण्यासाठी UPS किंवा इन्व्हर्टर बॅकअप अनिवार्य आहे. तसेच सुरक्षिततेसाठी CCTV camera देखील अनिवार्य आहे. सर्व संगणक एकमेकांशी आणि इंटरनेटशी जोडण्यासाठी एक मजबूत नेटवर्क आवश्यक आहे. आपण 100 भाग 1000 मेगावॅट्स प्रतिसेकंदचा नेटवर्क स्विच किंवा 300 मेगावॅट्स प्रतिसेकंदचा वायफाय ॲक्सेस पॉईंट वापरू शकता. एक अत्यंत महत्त्वाचे तांत्रिक सूचना: इलेक्ट्रिकल वायरिंग आणि LN cables एकमेकांना लंब लावल्या पाहिजेत. जर त्या समांतर असतील तर त्यांच्यातील अंतर किमान 2 फूट ठेवणं गरजेचे आहे, जेणेकरून विद्युत व्यत्यय टाळता येईल. आधुनिक शिक्षणासाठी वेगवान इंटरनेट ही गरज आहे. आपल्याकडे किमान 100 मेगावॅट्स प्रति सेकंदचा ब्रॉडबँड कनेक्शन असणे आवश्यक आहे. सर्व्हर आणि क्लायंट्स इंटरनेट कनेक्शन शेअरिंगद्वारे एकाच कनेक्शनवरून इंटरनेट वापरू शकतात.
सॉफ्टवेअर बाबतीत MKCL आपल्याला विंडोज 10 एंटरप्राइज आणि MS office 2019ची लायसन्स पुरवेल, जी फक्त एका सर्व्हर आणि 10 क्लायंटसाठी आहेत.
लायसन्स धोरण अतिशय स्पष्ट आहे.
MKCL द्वारे पुरवलेली सॉफ्टवेअर लायसन्स फक्त आपण MKCLचे जे कोर्स शिकवाल त्या कोर्ससाठीच वापरली जाऊ शकतात. जर आपल्याला अतिरिक्त क्लायंट किंवा इतर कोर्ससाठी लायसन्सची आवश्यकता असेल, तर त्यासाठी आपल्याला स्वतःची व्यवस्था करावी लागेल. ही मार्गदर्शक तत्त्वे पाळून आपण एक उच्च दर्जाचे शिक्षण केंद्र स्थापन करू शकता. आम्ही आपल्या यशस्वी सुरुवातीसाठी शुभेच्छा देतो. कृपया लक्षात घ्या, ह्या सर्व सूचना आणि नियम MKCLच्या अधिकृत MS-CIT नवीन केंद्र नोंदणी प्रक्रिया 2026 वेबसाईटवर उपलब्ध आहेत. या व्हिडिओचा उद्देश फक्त माहिती देणे हा आहे. अधिक माहितीसाठी कृपया MKCLकडे संपर्क साधा. धन्यवाद.